Maharashtra One प्रस्तुत सावित्री सन्मान दोन हजार सोळा. आठ मार्च महिला दिनानिमित्त करूया सलाम जिद्दीला, सलाम कर्तृत्वाला.
महाराष्ट्रातल्या महिला मुक्तीची परंपरा जी आहे ती सावित्रीबाई फुल्यांपासून सुरू होते. त्यामुळे आम्ही महाराष्ट्राची परंपरा ही आंतरराष्ट्रीय दिनाशी या निमित्ताने जोडतो आहोत.
क्या क्या न सितम हाय ये ढाती है चूड़ियां.
नसा नसातून ईर्षा खेळव विद्या मी.
Maharashtra One या चॅनलतर्फे जे सत्यासाठी लढतात अशा चॅनलकडनं पुरस्कार मिळतोय, हा मात्र मला खूप आनंदाचा क्षण आहे.
ही ही आपली लढाई आहे.
ही आपली लढाई आहे.
ज्या लोकांनी आपल्यासमोर अतिशय पथदर्शी अशा प्रकारचं काम केलं आहे, हे आपल्याला या सन्मानाच्या निमित्ताने पाहायला मिळालं. अतिशय चांगला कार्यक्रम सावित्री सन्मान.
सावित्री सन्मान दोन हजार सोळा या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत Vicco turmeric, Fortune sunflower oil, My Big India Group Pimpri Chinchwad, N S G a Ganesh Nanasaheb Gaikwad group आणि Shri Sankalp Pratishthan. Outdoor partner Capital Group, event management O H Media House.